हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मला खूप दिवसापासून तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. तर काय आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आत्ता जो हादसा झालेला आहे एरोप्लेनचा, तर मला तुमच्यासोबत खूप दिवसापासून ती गोष्ट शेअर करायची होती. पण कसं आहे माहिती आहे का, आता लोक एरोप्लेनमध्ये बसायला घाबरतील, लोक ट्रेनमध्ये बसायला घाबरतील. आता म्हणजे खूप काही अशा गोष्टी घडत आहेत ज्या म्हणजे लगेच लगेच अशा गोष्टी काही झाल्यात. आणि ज्या हॉस्टेलमध्ये मुलं राहत होते तिथंच पडलं तर लोक आता पोरांना हॉस्टेलमध्ये पाठवायसाठी घाबरतील. अशा काही खूप गोष्टी आहेत. लोक आता मधून खूप घाबरलेले आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो की आयुष्य खूप असं सुंदर आहे. फक्त कसं आहे माहिती आहे का, आता कोणाचं काही खरं नाही, कुठे कोणाचं मरण होईल सांगता येत नाही. म्हणून आपल्या आयुष्याचा एक एक दिवस तुम्ही खूप आनंदित जगा, खुशीने जगा. आणि कसं आहे माहिती आहे का, राग, द्वेष, कोणाविषयी वाईट बोलणं ह्या सगळ्या गोष्टी तर आता म्हणजे माहिती आहे का बोलूच नका तुम्ही. कारण की विषय असा आहे की आज हा व्यक्ती दिसत आहे, उद्या तुम्हाला दिसेल की नाही याची काही गॅरंटी नाही. कारण की आता चालू झालेला आहे कलियुग आणि कलियुग चालू होऊन गेलेला आहे. आमचं जे आयुष्य होतं, आम्ही जे लहानपण जगलो ते खूप सुंदर असं लहानपण होतं. पण आजकालचं लहानपण पण खूप अवघड झालेलं आहे. मुलांना मुलांना किडनॅप केलं जातं, मुलांना मुलींवर अत्याचार केला जातो, लहान लहान मुलींवर रेप केले जातात. अशा खूप काही गोष्टी आजकाल घडत आहेत. म्हणून कसं आहे, मला तर ते एरोप्लेनविषयी जेव्हा मी ऐकलं ना तेव्हा मला पर्सनली खूप वाईट वाटलं. आणि कसं आहे, आता गव्हर्नमेंट म्हणते की त्यांना एक एक करोड रुपये द्यायचे आहेत. अरे पैशांपेक्षा ते माणसं जे गेलेत ना त्यांची किंमत कोणीच जाणू शकत नाही. कोणाची आई आई होती, कोणाचे वडील होते, कोणाचा भाऊ होता, कोणाचा नवरा होता, को कोणा कोणाचं तर पूर्ण फॅमिलीच संपली आहे. तर मला असं वाटतं की खरंच मला ते ऐकून आहे ना मला मी थो थोडी नर्वस झाली मधून. पण मला कसं आहे माहिती आहे का, तुमच्यापर्यंत मला पॉझिटिव्हिटी गोष्टी शेअर करायच्या आहेत. मला असं वाटतं की ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यावर विचार न करता आपल्या आयुष्यात जे काही आनंदीचे दिवस आहेत ते आपण जगायला पाहिजे. आणि कसं आहे माहिती आहे का, आता सोशल मीडियावर काही गोष्ट झाली ना तर त्याच्याविषयी खूप चर्चा करतात, खूप चर्चा करतात. आणि मग लोक आहे ना त्याच्यामध्ये एवढे हे होऊन जातात ना, तुम्हाला सांगू, आता मी एक गोष्ट तुम्हाला सांगते की एरोप्लेनमध्ये जो पण व्यक्ती बसेल ना त्याच्या मनात ह्या एकच गोष्ट असणार आहे, माझं पण एरोप्लेन पडून जाईल का, माझं पण असंच मरण होईल का, असं सगळं त्याच्या मनात आता ती एक भीती होऊन जाईल एरोप्लेनमध्ये बसताना. तर कसं आहे माहिती आहे का, आपण जर त्या गोष्टींवर जास्त चर्चा केली ना तर मग ती आपल्या मनात एक भीती होऊन जाते. म्हणून मी काही गोष्टी घडत असल्यात ना आता चालतच राहणार आहे, ही तर दुनिया आहे, दुनियामध्ये कुठे ना कुठे काही काही गोष्टी घडणारच आहेत. मी त्याच्यावर का जास्त चर्चा करत नाही.
कारण की ऑलरेडी सोशल मीडियावर ह्या सगळ्या गोष्टी खूपच चालत आहेत आणि आपण अजून लोकांना त्या गोष्टी सांगितल्यात ना तर लोक ते एकदम डोक्यात फिक्स करतात. काही काही तर एवढे इमोशनल असतात ना की म्हणजे सगळे लोक स्ट्रॉंग नसतात की नाही असं जे आयुष्यात ते बघा, नशिबाचं जे आहे त्याला कोणी बदलू शकत नाही, नशिबाच्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही. म्हणून आपल्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आहेत ना तर त्या आनंदीने जगायला शिका. आणि आपलं जिथं मरण लिहिलेलं आहे ते कोणाला कोणी आपल्याकडून काही करू शकत नाही. मला असं वाटतं मित्रांनो, आयुष्य खूप सुंदर आहे. आपण जिवंत आहोत ना तर आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. पैसा, धन, प्रॉपर्टी सगळं इथूच ठेवून जाणार आहेत. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, एरोप्लेनमध्ये जेवढे पण लोक मेले ते काय घेऊन गेलेत सोबत? तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल की सगळ्यांचे मोबाईल, सोनं सगळं खाली पडलेलं आहे, असा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर आलेला आहे. तर तुम्ही मला सांगा, आपण फॅमिलीसोबत धन, दौलत, घर, प्रॉपर्टीसाठी भांडतो, पण सगळं आपण इथंच सोडून जातो. शॉर्टमध्ये तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे मला की आयुष्य खूप असं सुंदर आहे, फक्त जगायला शिका. आणि ज्या काही सोशल मीडियावर चर्चा चालू असतात जास्त माइंडवर घेऊ नका, कारण की विषय कसा आहे, ज्या व्यक्तींसोबत झालेला आहे आपल्याला दुःख तर आहेच त्या गोष्टींचा, आपण कुठं नाही नाही म्हणत, दुःख तर वाटतच आपल्याला. जे मेलेले आहेत त्यांच्या आत्म्याला देव शांती देवो, फक्त हीच प्रार्थना आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, जे जिवंत आहेत ते तुमचं आयुष्य जगा, खुश राहा, आनंदित राहा, पॉझिटिव्हिटी ठेवा आयुष्यामध्ये. नेगेटिव्हिटी जसं तुम्ही विचार करणार तसं तुमच्यासोबत होऊ शकतं, म्हणून जास्त नेगेटिव्ह नेगेटिव्ह विचार करायचा नाही, फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह विचार करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही अशा गोष्टी चांगल्या होतील आणि आयुष्य जगायला शिका. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे माझ्या चॅनलला नवीन असतील त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर खूप जण मला त्या त्या विषयावर बोलत होते की ताई तू याच्यावर व्हिडिओ बनवला नाही, ताई तू ह्या ह्या विषयावर चर्चा केली नाही. तर म्हटलं चला मग हा मी पण हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, माझ्या मनातला काय गोष्ट तुमच्यासोबत शेअर करू मित्रांनो. तर माझं इंटेन्शन एकच आहे लाईफमध्ये जगायचं की मी खूप पॉझिटिव्ह आहे. माझे जे विचार आहेत मी ते डायरेक्ट समोर मांडते, मला नाही आवडत असं. आणि ज्या काही चुका असतील मी ॲक्सेप्ट करायला शिकते आयुष्यामध्ये, आणि ज्या चुका माझ्याकडून झाल्या तर मी माफी पण मागते, त्याचं काही नाही आहे. आणि लाईफमध्ये खूप जण असे आहेत जे मला पर्सनली ओळखायला लागलेले आहेत की मी कशी आहे, माझे विचार कसे आहेत. आणि काल रात्री माझे हजबंड सुद्धा लाईव्हमध्ये आलेले होते आणि त्यांनी पण सगळ्यांनी माझ्या हजबंड जे आहेत त्यांना खूप भरभरून प्रेम दिलं. तर मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.